पोट भरत नाही, वर्क प्लेसमध्ये असताना मेंदू वर्क करत नाही. आणि सध्याच्या कालखंडामध्ये जेव्हा हे प्रिपेअर्ड आम्ही होऊ, आम्ही नक्कीच ह्या कंडिशन क्लिअर करू. आमच्या पूर्ण कुटुंबियांतर्फे आम्ही देखील याच्यामध्ये अग्रेसर आणि म्हणजे बहुतांशी जे काही नियम आहेत ते करण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.
सगळ्यांच्या वतीने
ते आता थोड्या वेळ
सविनय सगळ्यांना जय भीम. सर्वात महत्त्वाचं कांबळे
आज दिनांक 3/8/2025 रोजी
त्यांच्या नवीन वास्तुशांती किंवा आपण ज्या आपण म्हणतो गृहप्रवेश, या बद्दल खूप अभिनंदन.
प्राध्यापक डी. कांबळे सर यांच्या घराचे बौद्ध पद्धतीनुसार
आणि सगळ्यात महत्त्वाचं आता माझे शेजारी, कारण की जसे सरांनी सांगितलं की आपले सिनियरच आहेत, आपल्याला त्याचा अभिमानच आहे. पण सिनियर जरी असले तरी माणुसकीचा एक हिस्सा म्हणून कांबळे सरांचं नाव अग्रेसर असतं.
या ठिकाणी वास्तू झालेली आहे.
कारण कुठलीही गोष्ट अडीअडचण असली कांबळे सर आपल्यासाठी उभे असतात.
त्यांच्या नवीन घराचं या ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी बौद्ध विधीनुसार या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
जरी सिनियरपणा जरी असला तरी त्यांनी सिनियरपणा त्यांनी दाखवला नाही. मी एवढंच म्हणेन की इमारत बांधायला वेळ लागतो परंतु घर बांधायला वेळ लागत नाही. इमारत बांधायला वेळ लागतो परंतु घर बांधायला वेळ लागत नाही.
आणि या विधीला
घरामध्ये दोन दिवसाचा खरोखरच वेळ लागतो.
संपन्न करण्यासाठी
घर दोघांचं असतं, ते दोघांनी सावरायचं असतं आणि एकानं पसरवलं तर ते दुसऱ्याने आवरायचं.
प्राध्यापक कसबे सर यांच्या वाणीतून या ठिकाणी आपले आदर्श महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर तसेच संपूर्ण विश्वाला शांतीचा मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला साक्ष ठेवून या ठिकाणी या नवीन शिल्पाचे, नवीन निवासाची या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गृहप्रवेश झालेला आहे.
आणि हे असंच आवरण्याचं काम आमच्या कांबळे मॅडम सतत करत असतात. कारण कांबळे सरांच्या सोबतीला जसं म्हणतात संसाराचा गाडा हा दोन चाकाने चालतो, त्याच पद्धतीने आमचे कांबळे सर आणि कांबळे मॅडम या दोघांनी, कारण हे सांगायची गोष्ट अशी आहे, कारण एक म्हात्रे कुटुंबात आपण एकत्र आहोत, पण त्यासोबतच कारण आज सरांनी अनेक वर्ष आपल्या मुंबई साईटमध्ये राहून एक स्वतःचं घर घेणं, कारण मुंबईमध्ये स्वतःचं घर घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आज ते प्रत्येकाला जमत नाही आणि त्यात आमच्या कांबळे सरांनी हे करून दाखवलेलं आहे. मी कांबळे सरांना माझ्या जाधव परिवारातर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच एक म्हात्रे कुटुंबाचा एक हिस्सा म्हणून सुद्धा आपण म्हात्रे कुटुंबातर्फे सुद्धा सरांना या यांच्या नूतन घरानिमित्ताने आपण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतोय. साधू साधू.
बोला सर.
बोला.
बोला ना, तुम्ही बोला सर. ते घेतले ते बोला ना.
तुम्ही बोला.
तुम्ही बोला. हां, शेटे सर.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आमचे सहकारी आणि माझे सर्वात जुने सहकारी आणि जुने मित्र, ज्यांनी आम्ही एकत्र म्हात्रे कॉलेजमध्ये करिअर स्टार्ट केलं होतं, एकत्र आम्ही जॉईन झालो होतो, असे आमचे जुने सहकारी कांबळे सर यांना नवीन गृहप्रवेशाच्या आणि मॅडमना हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांनी हे घर त्याच्याचबरोबर अजून त्यांनी मोठ्या बंगल्यात जावं आणि राहावं आणि मोठ्या बंगल्यात पण लवकर जावं अशी मी शुभेच्छा.